आघाडीचा जो दौरा गेले चार पाच दिवस चालू होता तो पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका नगरपालिका याच्या बांधणीसाठी कार्यकर्त्यांचं शिबिर घेऊन प्रशिक्षण घेण्यासाठी हा दौरा आणि या निवडणुकीची पूर्वतयारी करण्यासाठी हा दौरा अरेंज केला पण गेल्या पाच सहा दिवसांमध्ये जो पाऊस झाला आणि त्या पावसाने जे महाराष्ट्रामध्ये मा लोकांचं नुकसान झालंय ते बघताच आम्ही या दौऱ्याचं अख स्वरूप हे दुश म्हणजे अतिवृष्टी जिकडे आहे पाण्याने नुकसान जिकडे झाले या शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना भेटण्यासाठी हा दौरा मग आम्ही त्याचं स्वरूप चेंज केलं याच्या आधी आम्ही कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर माडा करत आज कर्जत जामखेड करत बीडमध्ये आले उद्याचा हा दौरा नांदेड लोहाकांदार इथे असणार आहे आणि मग तिकडनं तसंच मराठवाड्या करून अकोल्यामध्ये हा दौरा समाप्त होणार आहे संबंध महाराष्ट्रभर अतिवृष्टी सुरू आहे शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत जाहीर केली आहे शासनानं ती एकदम तुटपुंजी आहे शासनाने जी मदत जाहीर केली आहे ते खऱ्या अर्थाने मदत नाही तर इकडच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे कारण जर आपण रकमा बघितल्या तर आपल्याला कळेल की कोणाचाही उजारा याच्यामध्ये होऊ शकणं शक्य नाही ज्यांची जमीन एक हेक्टर पर्यंत पाण्याखाली आहे त्यांना आठ हजार पाचशे ते दहा हजार हे कबूल केले दुसऱ्या बाजूला दोन दिवस ज्यांचं घर पाण्याखाली आहे त्यांना पाच हजार रुपये हे कबूल केले ज्यांचं दुधार जनावर वाहून गेले त्यांना चार हजार पर्यंतचा मोबदला कबूल केला आणि दुसऱ्या बाजूला ज्यांचं ओडकाम करणारा जनावर आहे त्यांना दोन हजार पर्यंतचा मोबदला आपण जर हा मोबदला बघितला आणि दोन हजार पंचवीस मधली महागाई आणि परिस्थिती आणि दर बघितली तर आपल्याला कळेल की एका कुटुंबासाठी तर नाही हा एका माणसासाठी पण पुरेसा नाही ही परिस्थिती आपल्याला दिसते आणि म्हणून मी म्हणतो का हा मदतीचा हात नाही तर अपमान आहे शेतकऱ्यांचा दुसऱ्याच बाजूला आपण बघितलं तर पंजाब सरकार ऐंशी हजार रुपये पर हेक्टर शेत शेतजमीन पाण्याखाली गेली तर देते जिकडे महाराष्ट्राचं शासन फक्त आठ हजार पाचशे रुपये देते आणि ह्या परिस्थितीमध्ये मा, मा जिथे शासनाने लोकांची मदत केली पाहिजे शेतकऱ्यांचं पाठराखण केलं पाहिजे आणि ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचं पालनदार म्हणून त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे त्याच्यापेक्षा सरकार इथे लोकांची हाल कशी वाढवेल ह्याच्याच मागे नाही दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट बघितली तर एक खूप गमतची नियम आहे की ज्यांचा पंचनामा पंचनामा किंवा फोटोज हे मागितले आता ज्या जमिनीवरती पंधरा पंधरा वीस वीस फूट पाणी चढले तिकडे लोकांना जाऊन पंचनामा करणं तर काही शक्य नाही आणि तिकडे लोकांना जाऊन फोटो काढणंही शक्य नाही म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी अकोल्यामध्ये अठ्ठ्याण्णव साली एक जेव्हा पूर आला होता तेव्हा त्यांनी एक पॉलिसी चालू केली होती की पंचनामा झाल्यावर उरलेली रक्कम पण त्याच्या आधी शेतकऱ्याला तातडीने त्याच्या हातामध्ये पाच हजार रुपये ठेवणं म्हणजे त्याचा गुजारा त्याचा रोजगार आणि त्याचं तिकडचं जीवन तरी थोडं लाईनिंग मार्गावरती यायला मदत होते आता दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठ्याण्णव मध्ये दिलेलं पाच हजार वीस हजार किंवा पंधरा हजार रक्कम करून कलेक्टर जिल्हा अधिकाऱ्यांना दिला काही ही हरकत नाही आणि मग त्याच्यानंतर पंचनामा झाल्यावर बाकीच्या नुकसानाच्या नुसार नुकसान भरपाई ही करायला पाहिजे एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या जाती आरक्षणासाठी रस्त्यावर उतरत आहे काय आपलं आरक्षण हा अनुसूचित जातींचा मागासवर्गीयांचा दलितांचा हक्क आहे आणि अधिकार आहे इथे बऱ्याच लोकांना असे चुकीचा गैरसमज होतो की आरक्षण हे गरीबी ऑटा कार्यक्रम आहे कि किंवा ज्यांना गरीब आहेत त्यांना आरक्षण दिलं जातं हा एक खूप मोठा गैरसमज आहे आरक्षण हे प्रतिनिधित्वचं स्वरूप ज्या समूहांना ज्या समाजांना इतिहासामध्ये डावललं गेलं होतं ज्यांच्यावरती हिंसाचार केला होता ज्यांच्यावरती अन्याय केला होता ज्यांच्यावरती भेदभाव केला होता त्यांना के आजच्या स्वतंत्र भारतामध्ये जागा मिळावी प्रतिनिधित्व मिळावं म्हणून या प्रतिनिधित्व स्वारू स्वरूपाचं आरक्षण या देशामध्ये चालू केलं आणि आरक्षणाला आमचा जातीनिहाय आरक्षणाला वंचित भोजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आरक्षण वाचवण्यासाठी इकडच्या तमाम आरक्षण आरक्षण विरोधी पक्षांच्या विरुद्ध आम्ही नेहमीच लढत लढतो एकीकडे शासनची मदत जाहीर करते आठ हजार पाचशे असेल सहा हजार आठशे असेल परंतु अनेक शेतकऱ्यांच्या जमीन ह्या पूर्ण वाहून गेलेल्या आहेत ते नदीत स्वरूप आले आहे त्यांना आठ हजार मदत आठ हजार पाचशे मदत काहीच होणार नाही हे बघा पूर्ण नदीचं स्वरूप नसेल आलं आणि हा पूर्ण जमीन नसेल वाहून गेली तरी आठ हजार पाचशे कोणत्याही कुटुंबाला किंवा शेतकऱ्याला पुरेसा नाही आपण बघितलं असेल तर आज शेतकऱ्यांच्या जमिनीचा भाव समजून घेतला त्यांच्या शेतमालाचा भाव समजून घेतला तर आठ हजार त्याचे दहा टक्के पण नाही खऱ्या अर्थानं आणि म्हणून आठ हजार पाचशे देऊन लोकांचं काय होणार आहे हा एक महत्वाचा प्रश्न येतो आणि तेच बघत असताना इकडे सरकार दुसऱ्या बाजूला म्हणतं की सरकारच्या तिजोऱ्या खाली पण आपल्याला दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम सण सोळे त्याच्याचबरोबर बॅनरबाजी ह्याच्यावरती सरकारची निधी मोठ्या प्रमाणात खर्च केलेली जाते आणि मला एवढंच वाटतं की हा पैसा अजून कुठेही किंवा जाळण्यापेक्षा तो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावा शेतकऱ्यांसाठी तातडीची मागणी काय असेल माझी शेतकऱ्यांसाठी तातडीची मागणी एवढीच आहे की जसं अकोल्याच्या पॅटर्नवरती वरती अठ्ठ्याण्णव मध्ये थोडी मदत दिली होती तसंच पहिले पंधरा ते वीस हजार आणि मग पंच्याण्णव्यानंतर बाकीची एक त्यांना दे त्याचबरोबर जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे आरोग्य कॅम्प मेडिकल कॅम्प कारण आपल्या सर्वांना माहिती आहे पुराबरोबर पाण्याबरोबर बरेचसे आजार पसरतात आरोग्याची समस्या उभी हो राहतात त्याच्याचबरोबर जिकडे जिकडे लोकांना स्थलांतरित केलंय त्यांच्यासाठी राहण्यासाठी कॅम्प बऱ्याच ठिकाणी अजूनही समाज मंदिरांमध्ये किंवा गावातल्या शाळेमध्ये लोकांना स्थानांतरित केलंय तिकडनं त्यांना हलवून सरकारी कॅम्प सेटअप झाले पाहिजेत आणि त्या लोकांचं घरामध्ये ऍक्सेस मिळेपर्यंत घरातलं पाणी किंवा शेतातलं पाणी ओसरेपर्यंत त्यांना या सरकारच्या कॅम्प मध्ये ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांना ज्यांना शेती करणं शक्य आहे त्यांना परत त्यांचा रोजगार मार्गावरती आणण्यासाठी बियाणं आणि बिया या तातडीने सरकारने उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि त्याचबरोबर कडधान्य अन्य हे लोकांना तातडीने उपलब्ध करून दिलं सरकारनी करून दिलं पाहिजे ही आमची मागणी निर्माण सभेमधून आपण सावकारांना आणि फायनान्स चालकांनाही एक उपदेश केलेला आहे की त्यांनी सत्तेची वसुली थांबवावी नाहीतर वंचित बहुजन आघाडी आपल्या पद्धतीने त्यांना उत्तर दिलं जे प्रायव्हेट फायनान्स किंवा सावकारी चालते ती एक खूप चुकीची पद्धत आहे आणि मी म्हणतो की ते भारताच्या संविधानाच्या विरोधात आणि ती गैरकन ते इतके दिवस चालत आली आहे त्यांनी स्वतःचे मार्ग शोधले हो त्यांना इकडच्या आणि वेगवेगळ्या लोकांच्या मजबुरीनी आणि गरजेपुटी ह्यांचं दुकान अजून चालू राहिलेलं आहे हे एक सत्य बाप आहे पण आपण जर मे मधली मधली घटना बघितली तर आपल्याला दिसेल की रात्री सावकाराच्या भीतीमुळे रात्री दोन वाजता शेतात काम करत असतानाचा एक ट्रॅक्टर हा पाण्यात पडला आणि सात लोकांचा जीव गेला आता हे कशामुळे झालं तर सावकारांच्या धाकामुळे इथे सावकारांची वसुली किती बिकटपणे चालते लोकांना त्यांचं शोषण कसं केलं जातं पैसे वसूल करण्यासाठी लोकांची मारहाण महिलांचं शोषण हे सुद्धा सावकारीच्या प्रकरणामध्ये समोर आले आणि ह्या परिस्थितीमध्ये ह्या पुराच्या परिस्थितीमध्ये मी नुसतंच एवढं आवाहन केलं होतं की सावकारांनी त्यांचे पैसे सोडून माणुसकीची भूमिका घ्यावी आणि त्यांनी त्यांची माणुसकीची भूमिका घेतली नाही तर आम्ही आमची माणुसकी विसरतो वाल्मिकी समाजाच्या एका मुलाचा बीडमध्ये खून झाला आहे आपण आज त्याची भेट घेतली नेमकं घरच्यांचं काय म्हणणार आणि पोलीस प्रशासन त्यांना मदत करत नाही काय सगळं पोलीस प्रशासनाने अक्षरशः हा प्रकार दाबून खाण्याचा प्रयत्न केलाय इकडच्या एस पासून सगळे आरोप्यांना वाचवण्याचा सरळ सरळ प्रयत्न करत आहे कारण ज्या माणसाकडे जे आय ओ आहेत त्यांच्याकडे आष्टीचा चार्ज आष्टीचा चार्ज असलेल्यांना इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर कसं नेमलं जातं हा पहिला मुद्दा तिकडे दोन अजून पोलीस ऑफिसर्स होते एक पवार म्हणून एक आणि एक बल्लार म्हणून ह्या लोकांनी इन्व्हेस्टिगेशनची दिशाभूल करणं गवयांची नावं घे जेव्हा जबाब घेतो विटनेसचा त्या विटनेसवरती जबाब टाकून दबाव टाकून त्यांचा जबाब फिरवण्याचा प्रयत्न आणि केस दर्जच नाही करणं आणि जेव्हा जेव्हा कोणीही महत्वाचं माहिती सांगत असेल तेव्हा त्यांना काढणं हे मोठा प्रकार त्याच्याबरोबर झाला होता आणि त्याचबरोबर एक मोठं घटना अशी घडली की तिकडे आय विटनेसनी जी प्रामुख्याने मुख्य आरोपीचं नाव घेतलं त्या मुख्य आरोपीला पोलीस अटकत नाही करत ज्या माणसांनी